मंडळी, मी स्नेहा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळचे साडेपाच वाजले, आज आहे संडे आणि आम्ही निघालो, म्हणजे छोटं मोठं किराणा आणायचं आहे, जास्त काही नाही आहे पण तर त्याच्यासाठी चाललो आहे, कारण की आजचाच दिवस भेटतो <laughs> काही सामान वगैरे काही असलं तर करायला. तर चला तुमच्यासोबत शेअर करते कुठं जाणार काय करणार. वीरू अ वीरू भाऊ
एवढं दलिंदर एवढं खडकाला केले.
भाऊ भाऊ <laughs> इकडे नाही बेटा, काय पाहिजे? बिस्किट घे. कुठले बिस्किट पाहिजे ते? एकच हा, फक्त फक्त एक. आणि बिस्किट घे कोणतं पाहिजे ते. काय घेतलं वीरनी? हो. तर इथे बघा मिष्टी कशी खेळवत होती वीरला आणि वीर मस्त मज्जा करत होता. वीरला तर खूप आवडतं त्याच्यामध्ये बसायला आणि मिष्टी त्याला खेळवत होती. आधी मिष्टी रडत होती की मलाच याच्यामध्ये बसायचं, वीरला नका बसवू याच्यामध्ये, मलाच बसायचं. आता तिला समजावून सांगितलं की तू मोठी आहे, तुला इकडे तिकडे जाता येते, तुला जे सामान पाहिजे ते घेता येते, तर तू ते घे. तू तुला जर याच्यामध्ये बसवलं तर तुला ना सामान तुला पाहिजे ते घेता येणार नाही. तर ती आता फायनली ती बसत नाही त्याच्यामध्ये, नाहीतर ती आधी रडायचीच त्याच्यामध्ये बसायसाठी. हे बघा वीर मुलांसाठी बॉल घेतात, दरवेळेस आले की एक बॉल तरी घेतातच. घरी आणल्यावर त्याच्यासोबत खेळत पण नाही आणि फोडून टाकतात, असे असतात मुलं. <laughs> फुटते ना ते वीर, फुटून जाते बेटा, चुरा होते त्याचा बघ.
वीर बाळा वीर बाळा घेऊन दे बाळा दे दे मला, दे ना बाळा, दे ना मला बाळा वीर देत नाही तर तुला देतो का बघ बरं,
देत नाही तो. तू माग, तू माग, तुला देते का बघ.
तुला देतो बघ. हिरो दे म्हणा मला, हिरो दे दिल तुला, दे दिल दे.
वीरू दे.
हात लाव ना बुबूला, हात लाव. पडलं? छी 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 बाबा. टायगर जवळ जा, टायगर जवळ. चला चल चल. बाय.
नंतर आलो आम्ही पाणीपुरी खायला.
खाऊन टाक, खाऊन टाक. खा पटपट मिष्टी, पटपट खा. अजून पाहिजे? <laughs>
तर बाहेर जवळपास साडेपाचला गेलो होतो, तर घरी यायला सात वाजले होते. नंतर मग घरी आल्यावर नंतर वांग्याचं भरीत, पोळी, तूप, गाजर, कांदा सर्व ताट वाढून दिलं यांना. नंतर जेवण वगैरे झाले. नंतर वीर खूप रडत होता, त्याला झोपवून दिलं. आणि नंतर नऊ वाजता साडेनऊ वाजता क्लिनिंग करायला घेतली. सगळं किचन ओटा वगैरे आवरून घेतला, भांडे वगैरे घासून घेतले, सर्व आवरून झालं आहे मस्त. सर्व आवरून झाल्यावर मनाला शांती भेटते. सर्व आवरल्यानंतर तोपर्यंत झोपच येत नाही. तर तावा मी रात्रीचा घासत नाही म्हणून इथे ठेवला आहे आणि खरकटं पण रात्रीचं फेकत नाही, सकाळी टाकते, तर ते तिथे ठेवलं आहे. तर असं माझं किचन क्लिनिंग झालं आहे आजचं.
तेच एंड करते. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.